Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Satara Lok Sabha मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय हाय व्होल्टेज ड्रामा त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. साताऱ्यामध्ये दिग्गज राष्ट्रीय स्तरावरील नेत्यांच्या प्रचार सभा या ठिकाणी धडाडणार आहे. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी यासह मोठ्या महायुतीचे मोठमोठाले नेते satara जिल्ह्यामध्ये udayanraje bhosale यांच्या प्रचारार्थ येत आहेत, तर महाविकास आघाडीचे उमेदवार shashikant shinde यांच्यासाठी शरद पवार, प्रियंका गांधी, आदित्य ठाकरे, जयंत पाटील यांच्या सभा या ठिकाणी होत आहेत. त्यामुळे आता साताऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात हाय व्होल्टेज ड्रामा त्या ठिकाणी दिसतोय. प्रत्येक साताऱ्यामध्ये एकूण लोकसभेसाठी 16 उमेदवार आहेत. या 16 उमेदवारांपैकी 2 लढती तुल्यबळ या ठिकाणी आहेत. shashikant shinde आणि udayanraje bhosale, महायुती आणि महाविकास आघाडी या दोन पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रंगतदार सामना होतोय आणि यामध्येच अभिजित बिचुकले अपक्ष उमेदवार आहेत आणि त्यांचा देखील या त्या ठिकाणी सेलिब्रिटी उमेदवारी म्हणून त्यांच्याकडे बघितलं जाते. मात्र गेल्या 2 ते 3 दिवसाच्या यंत्र या प्रचाराच्या मध्ये मोठ्या प्रमाणात दोन्ही महायुतीच्या उमेदवारांनी shashikant shinde यांच्या गटाने देखील मोठ्या प्रमाणात प्रचाराच्या मध्ये आघाडी घेतलेली आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धडाडू लागलेल्या आहेत आणि satara जिल्ह्यामध्ये येत्या 27, 28 आणि 29 आणि 4 तारखेपर्यंत आणि 29 तारखेला नरेंद्र मोदींसह शरद पवार, प्रियंका गांधी याचबरोबर आदित्य ठाकरे, देवेंद्र फडणवीस यांच्या तोफा साताऱ्यामध्ये धडाडणार आहे. एकंदरीतच udayanraje bhosale यांनी शशिकांत शिंदेंवर मोठ्या प्रमाणात घणाघाती केलेला आहे. घोटाळा, FMC मार्केटमधील, मुंबई वाशी मार्केटमधील भ्रष्टाचार यावरच फक्त प्रचाराचा मुद्दा या ठिकाणी घेतला. मात्र shashikant shinde यांनी udayanraje bhosale यांच्या केलेल्या आरोपावर बोलणं प्रत्येक भाषणामध्ये, प्रत्येक सभेमध्ये ते टाळतायत आणि त्यामुळे udayanraje bhosale हे आक्रमक असतानाच दिसून येते. फक्त shashikant shinde यांनी udayanraje आणि महायुतीच्या केलेल्या उमेदवारांकडून जे आरोप आहेत त्याच्यावर पूर्णतः मौन बाळगलेलं आहे. त्यामुळे आता नेमकं स्ट्रॅटेजी या दोन्ही उमेदवारांची वेगवेगळ्या पद्धतीने होत असताना देखील साताऱ्यातली जनता मात्र या ठिकाणी पूर्णतः कोणाच्या पक्षाकडे किंवा कोणाच्या विचाराकडे आपलं मतदान देणार आहे त्या पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. एकंदरीतच satara जिल्ह्यामध्ये संपूर्ण 6 मतदारसंघामध्ये 4 महायुतीचे आमदार आहेत तर 2 महाविकास आघाडीचे आमदार आहेत. कराड दक्षिण, कराड उत्तर बाळासाहेब पाटील हे राष्ट्रवादी शरद पवारांचे आमदार आहेत, तर पृथ्वीराज बाबा हे काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी आमदार आहेत आणि पाटणचे महायुतीचे आमदार शंभूराज देसाई शिंदे गटाचे, त्याचबरोबर कोरेगावचे आमदार महेश शिंदे, त्याचबरोबर शिवेंद्र राजे भोसले satara जावळीचे भाजपचे आमदार आहेत, तर मकरंद पाटील गटाचे वाई खंडाळा महाबळेश्वर गटाचे आमदार महेश मकरंद पाटील हे आमदार आहेत. एकंदरीत satara जिल्ह्यामध्ये udayanraje भोसलेंना हा सामना तितकाच सोपा वाटत असला, कारण 4 मतदारसंघातील महायुतीचे आमदार आहेत आणि 2 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे आमदार आहेत. त्यामुळे आता एकंदरीत असं बघितलं गेलं तर महायुतीच्या उमेदवाराचे उदयनराजेंचं पारडं आत्ता तरी सध्या जड आहे, कारण त्यांच्याकडे 4 महायुतीचे आमदार आहेत, तर shashikant shinde यांच्याकडे 2 महाविकास आघाडीचे आमदार आहेत. 6 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीची काल सभा झाली. या महायुतीच्या सभेमध्ये आणि पत्रकार परिषदेमध्ये प्रत्येक आमदारांना आपली स्वतःची विधानसभा मतदारसंघ आहे अशा पद्धतीची लढण्याची काल त्या ठिकाणी एकत्रित वचननामे देखील झाले, शपथनामे झाले आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये udayanraje bhosale यांना 1.5 ते 2 लाख मतांनी निवडून आणण्याच्या त्या ठिकाणी निर्णय देखील झाला आहे. मात्र प्रत्यक्षात नेत्यांचं मतदार किती ऐकतील हा देखील पाहणे औत्सुक्याचा ठरणार आहे. काही ठिकाणी मतदारांशी आणि नागरिकांशी, कार्यकर्त्यांशी चर्चा केली असता त्यांचं म्हणणं या ठिकाणी येतं की नेते आम्ही विधानसभेला जे काय असेल ते बघूया, मात्र लोकसभेला आमचं नेतृत्व जे काय म्हणेल ते आम्ही काही ऐकणार नसल्याचे काही ठिकाणी संक्षिप्त प्रतिक्रिया आलेल्या आहेत. मात्र मतदार औत्सुक्याचा ठरणार आहे. 2 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या मतदार आहेत, त्यामध्ये देखील काही स्थानिक पातळीवर विरोध असतात, काही स्थानिक पातळीवर देखील काही वाटाघाटी असतात. त्यामुळे स्थानिक पातळीवरचं राजकारण देखील लोकसभेच्या मतदानावर आणि निवडणुकीवर परिणामकारक होऊ शकतं. मग मात्र कितीही जवळचा नेता असला किंवा कितीही वरिष्ठ पातळीवर आदेश आले तरी मात्र पाठीमागच्या ज्या काही जुन्या जखमा असतात त्या जुन्या जखमांचा हिशोब देखील या लोकसभेच्या निवडणुकीत काढला जातो. आणि यामध्ये आता दोन्ही तुल्यबळ उमेदवार असताना या उमेदवारी या निवडीकडे मात्र संपूर्ण महाराष्ट्रासह देशाचं लक्ष लागलंय, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे थेट वंशज udayanraje bhosale हे आता तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या पूर्णतः सोबतीला महायुतीचे सर्व 4 आमदार असतानाच भाजपची मोठी ताकद असतानाच shashikant shinde यांच्या समवेत नेमकं शरद पवारांची ताकद आणि तुतारीची ताकद किती त्यांना पाठबळ देते हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामॅन जुबेर साहेब, इम्तियाज मुजावर, Mumbai Tak, satara.